maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच Instagram आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
तर नमस्कार, आता आपण अर्जुनी मोरगाव मतदारसंघाच्या ग्राम सौंदड येथे आहोत. ग्राम सौंदड येथे प्रचारादरम्यान नीताताई साखरे आपल्यासोबत आहेत. आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कुठंतरी प्रचार करत असताना कुठंतरी असं आपल्याला ऐकायला भेटलं आहे की जे आपले उमेदवार आहेत अर्जुनी मोरगाव मतदारसंघाचे सुगत भाऊ चंद्रिका गोरे यांच्यासोबत कुठंतरी नीताताई यांनी समर्थन केल्याचं कुठंतरी चर्चा आपल्याला ऐकायला भेटलेली आहे. आपण त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार, काय सांगणार आहात?
नमस्कार.
कुठेतरी नागरिकांकडून म्हणा किंवा कुठून तरी अशी चर्चा आम्हाला ऐकायला भेटली आहे की कुठेतरी सुगत भाऊ चंद्रिका गोरे यांच्यासोबत तुम्ही कुठेतरी समर्थन केलेले आहात, काय सांगणार आहात?
मी कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्या सुगतला समर्थन केलेलं नाही आहे. जर मला समर्थन करायचं असतं तर मी आज इथे उभी झाली नसती. मी आज आपल्या स्वबळावर उभी आहे आणि मला कोणालाही समर्थन करायचं नाही आहे. मी स्वतःच आणि जनतेच्या सहकार्याने मी इथं आज उभी आहे.
तर मग काय वाटते, हे जी अफवा उडवलेली आहे जनतेने म्हणा किंवा होऊ शकते कोणत्या कार्यकर्त्यांनी म्हणा, तर हे अफवा असेल का नेमकी?
ते अफवा ही खोटी आहे आणि ह्या अफवेला काही अर्थ नाही आहे आणि मी या अफवेला काही मानत नाही आहे आणि मला या अफवेशी काही लेणं देणं नाही आहे आणि काही संबंध नाही आहे. जनता माझ्या पाठीशी आहे आणि जनता मला समर्थन करीत आहे.
तर काय सांगाल तुम्ही, आता तुमचा प्रचार चालू आहे, प्रचारादरम्यान तुम्ही आम्हाला सौंदड इथे भेटले, प्रचारादरम्यान आता विरोधक येत आहेत, कदाचित होऊ शकते अफवा तुमची आता उडवत आहेत, तुमच्या कानावर सांगितलेली गोष्ट आहे, काय सांगणार तुमचे जे विरोधक आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान देणार आहात?
मी विरोधकांना असं आव्हान देते की विरोधकांना आज दुसऱ्या राज्यातून आपल्या प्रचारक स्टार आणावं लागतात. मला काही स्टार प्रचारक आणावं लागत नाही, कारण माझे प्रचारक म्हणजे जनता स्टार आहेत आणि जनतेच्या मतानेच मी निवडून येणार आहे आणि जनतेसाठीच मी काम करणार आहे. जे आज मंत्री आहेत त्यांना बाहेरून स्टार प्रचारक आणावं लागतात, जसे प्रफुल्लभाई पटेल सारखे लोक आणावं लागतात, दुसऱ्या राज्यातून लोक आणावं लागतात. चंद्रिका पुरे हे लोकांमध्ये प्रसिद्धच नाही आहेत. त्यांचा म्हणजे जरी ते आज आमदार होते तरी पण त्यांचं काही इथे नामोनिशान वाटत नाही आहे आणि ते जाणून बुजून माझी बदनाम करायला लागले आहेत, कारण त्यांच्या पाठीशी जनता नाही आहे. जनता आज माझ्या पाठीशी आहे आणि मी 100% त्यांना आवाहन करत आहे की मी आज अपक्ष असून सुद्धा त्यांना आवाहन करून मी निवडून येण्याच्या क्षमतेमध्ये उभी आहे.
काय सांगाल तुमची, आता तुम्ही एक महिला उमेदवार आहात, आतापर्यंत अर्जुनी मोरगाव मतदारसंघामध्ये फक्त पुरुषच आमदार झालेला आहे, विकास झालेला नाही आहे आणि तुम्ही तुमचा थेट आव्हान त्या पुरुष उमेदवाराला आता तुम्ही देतात, काय सांगणार आहात त्याबद्दल?
1999 पासून गोंदिया जिल्हा आपला स्थापन झालेला आहे आणि अर्जुनी मोरगाव विधानसभेमध्ये आजपर्यंत कोणतीही महिला आमदार झालेली नाही आहे. आज 19 आमदार, 19 आहेत उभे कॅन्डिडेट, त्या कॅन्डिडेटमध्ये मी आज एक महिला आहे आणि या सर्वांना मी आवाहन करीत आहे की जनतेच्या समर्थनाने मीच जिंकून येणार असं मी त्यांना आवाहन करत आहे. आज
आता काय आतापर्यंत आमदार मनोहर चंद्रिकापुरे आता त्यांचा मुलगा पण कुठेतरी रिंगणात उभे आहेत. पैशाच्या बळावर कुठेतरी ते निवडून येऊ शकतात आणि कुठेतरी तुमचं पण नाव कुठेतरी खराब करण्याच्या आता म्हणजे खराब होईल असं कुठेतरी आपल्याला अफवा ऐकायला मिळत आहे. तर काय वाटते, कदाचित कुठून तरी पैसे भेटल्यास तुम्ही समर्थन करू शकणार का?
मला चंद्रिकापुरेचे माणसं काही माझी बदनाम करत आहेत, पण मला कोणत्याही पैशाचा मोह नाही आहे आणि मी मोहासाठी इथे उभी झालेली नाही आहे. मी जनतेच्या सर्वसामान्य जनतेमध्ये राहून मी जनतेचे काम करण्यासाठी आज इथे उभे झालेली आहे आणि मला कोणत्याही पक्षाची गरज नाही आणि किंवा त्यांच्या मोठ्या पक्षाच्या पाठिंबाची किंवा मला त्यांच्या पैशाच्या समर्थनाची गरज नाही. जर मला पैसेच घ्यायचे असते तर मी आज इथं फॉर्म भरून उभी राहिली नसती. मला कोणत्याही पक्षाच्या किंवा चंद्रिकापुरीच्या माणसाची किंवा घड्याळाच्या माणसाची मला गरज नाही किंवा त्यांच्या पक्षाची मला गरज नाही किंवा त्यांच्या पैशाची गरज नाही आणि त्यांना समर्थनाची कोणत्याही पैशानं मी सामील झालेली नाही आहे. मी स्वतंत्र आज ठामपणे उभी आहे आणि आजही आणि उद्या आणि मतदानापर्यंत मी ठामपणे उभी राहणार आणि कोणत्याही पक्षामध्ये मी समर्थन करणार नाही, हेच माझं त्या दोन्ही पक्षाला आव्हान आहे.
अच्छा, तर नीताताईंनी सांगितलं आहे की कुठेतरी माझी एक प्रकारची अफवा उडवली जात आहे, कुठेतरी मी समर्थन केले नसल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. जरी मी महिला उमेदवार आहे तर त्यांना डायरेक्टली त्यांना मी काय सांगा,
मी त्यांना आवाहन करते की कोण माझी बदनाम करत आहे ते माझ्यासमोर यावं, कारण मी स्वतः एक सक्षम स्त्री आहे आणि माझी बदनाम कुठेतरी त्यांची चाललेली आहे. तर चंद्रिकापुरेचे जे लोक असतील किंवा बडोलेचे जे लोक असतील ते माझ्यासमोर येऊन आवाहन करावं किंवा आपल्या media च्या समोर यावं किंवा माध्यमाच्या समोर यावं आणि मला सांगावं की खरंच मॅडम कोणता कोणता माणूस हो किंवा कोणता व्यक्ती हो तो माझ्यासमोर येऊन मला सांगावं की तुम्ही मला खरंच समर्थन केलं की नाही, तर ते मी त्यांना आवाहन करेन आणि मी त्यांना सांगेन, कदाचित मी त्यांना दोन शब्द पण सुनवीन की मी आजपर्यंत कोणालाही समर्थन केलेले नाही. आज मी त्या दोन्ही पक्षावर एक महिला उमेदवार 19मध्ये आहे आणि त्यांना मी जड होत आहे, भारी पडत आहे, म्हणून ते कुठेतरी माझी बदनाम करायला लागलेले आहेत.
तर मॅडमनी सांगितले आहे की कुठेतरी आतापर्यंत पुरुष उमेदवार आमदार झालेले आहेत, आता पहिल्यांदाच कुठेतरी अर्जुनी मोरगाव मतदारसंघामध्ये महिला उमेदवार आहेत आणि ते त्यांच्या विचारावर ठाम आहेत. त्यामुळे कुठेतरी पुरुष उमेदवार यांच्यावर ते एक महिला उमेदवार भारी पडत असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. आणि मॅडमनी स्पष्ट सांगितले की मी कोणाला समर्थन करणार नाही, मी माझ्या तत्वाशी प्रामाणिक आहे. साहिल रामटेके, News15 मराठी, अर्जुनी मोरगाव मतदारसंघ, गोंदिया.